उन्हाळ्यात अन्नपदार्थ लगेच खराब होऊ नयेत म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवण्याची सवय अनेकांना असते. पण खरंच असं करणं आपल्यासाठी सुरक्षित आहे का? विशेषतः गरम आणि दमट वातावरणात. यंदा तर उष्णतेत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यामुळे जेव्हा तापमान जास्त असतं तेव्हा उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. त्यामुळेच आज आपण यामागील कारणं आणि नेमकी काळजी काय घ्यायची हे जाणून घेऊयात. जेव्हा आपण गरम अन्न फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा फ्रीजमधल्या थंड तापमानात बदल होतो आणि ओलसरपणा वाढू लागतो. या ओलसर वातावरणात बॅक्टेरिया वाढतात, ज्यामुळे अन्नपदार्थ लवकर खराब होतात आणि असे पदार्थ आपण खाल्ल्याने पोट बिघडण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे उन्हाळ्यात अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिजवलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी त्याला रूम टेम्परेचरवर आणणं आणि त्यानंतरच ठेवणं महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे गरम किंवा कोमट अन्नपदार्थ थेट फ्रीजमध्ये ठेवणं टाळावं. अन्न थंड झाल्यावरच त्याला स्वच्छ आणि हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. या टिप्समुळे फ्रीजमधील वातावरण आणि पदार्थाची गुणवत्ता दोन्हीही खराब होत नाही. आता समजून घेऊयात की उन्हाळ्यात फ्रीज वापरण्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर वन, फ्रीजचे तापमान नेहमी चार डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी ठेवावं, यामुळे बॅक्टेरियाची वाढ मंदावते. नंबर टू, डाळ, आमटी, रस्सा भाजी यांसारखे पाणी किंवा तेल जास्त असलेले पदार्थ फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवू नयेत. नंबर थ्री, शिजवलेलं अन्न दोन तासांपेक्षा जास्त वेळ रूम टेम्परेचरवर राहिलं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवू नका आणि थेट फेकून द्या. नंबर फोर, पदार्थाला आंबट वास येत असेल किंवा त्यावर बुरशी दिसत असेल तर असे पदार्थ खाणं टाळा. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.